पुणे पोलिसांच्या इतिहासात पहिल्यांदाच शहरातल्या दोनशे सदुसष्ट कुख्यात गुन्हेगारांची वरात काढण्यात आली. पोलीस आयुक्तालयामध्ये या गुंडांची आणि त्यांच्या साथीदारांची परेड घेण्यात आली. या कुख्यात गुंडांमध्ये गजा मारणे, निलेश घायवळ, आंदेकर यांच्यासोबत त्यांचे सहकारीही उपस्थित होते. पुणे पोलिसांनी लाऊडस्पीकरवरच सगळ्या गुंडांना सज्जड दम भरला. पोलिसांनी दिलेल्या या इशाऱ्यानंतर कुख्यात गँगस्टर गजा मारणे यानेही पोलिसांसमोर हात जोडले. इथून पुढे कोणताही गुन्हा करायचा नाही. सीपी सरांचा तुम्हाला क्लिअर कट मेसेज आहे. कुठल्याही गुन्ह्याला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष पाठिंबा द्यायचा नाही. गुन्ह्यात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभागी व्हायचं नाही, असं पुणे पोलिसांनी या गुन्हेगारांना सांगितलंय. गुन्हेगारीचं उदात्तीकरण करताना आणि त्यांचे व्हिडिओ बनवताना, रील्स बनवता, इन्स्टाला टाकता, व्हॉट्सॲपला टाकता, स्टेटस ठेवता, हे ठेवायचं नाही. गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणारे व्हिडिओ शेअर झाले नाही पाहिजेत. बेकायदेशीर गोष्टी झाल्या तर तुमच्यावर एकशे सात सी आर पी सी, एकशे दहा तडीपारी, वेळप्रसंगी मोक्का अंतर्गतही कारवाई होईल, असा इशाराच पुणे पोलिसांनी दिला. या सूचना शेवटच्या आहेत, पुन्हा सूचना दिल्या जाणार नाहीत. गुन्हेगारी प्रवृत्तीचं उदात्तीकरण झालं, रील्स आले तर तुम्हाला कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल. एवढ्या चार पाच सूचना आहेत, त्या पाळाव्या लागतील, समजलं का? असा प्रश्न विचारताच गजा मारणेने पोलिसांसमोर हात जोडले आणि होकारार्थी मान हलवली. नवीन आयुक्त अमितेश कुमार यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. त्यानंतर लगेचच ते ॲक्शनमध्ये आले आहेत. सगळ्या गुंडांना बोलवून त्यांना शेवटची वॉर्निंग द्यायचे आदेश पुणे पोलीस आयुक्तांनी दिले होते. त्यामुळे पुण्यातल्या तब्बल दोनशे सदुसष्ट गुन्हेगारांची पोलीस स्टेशनमध्ये वरात काढण्यात आली.